ते खूप सुपर पॉवर झालेले आहेत त्यांच्या हातामध्ये जादूची छडी आहे त्यामुळे ते जादू करून असं काहीतरी करून दाखवू असं म्हणत असतील त्यांना शुभेच्छा आहेत कारण चांगलं काम करणाऱ्याला कधीही आमच्या शुभेच्छाच राहतील आमच्या समोर दोनच पर्याय आहेत मुंबईला पुन्हा आंदोलन करण्याचा नाहीतर मग तेरा तारखेला राज्याच्या मराठा समाजाची बैठक घेऊन दोनशे अठ्याऐंशी जागा लढवायच्या कि पाडायच्या पाटील हा लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार दिलेले आहेत लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा अधिकार दिलाय लोकशाही मार्गाने पक्ष स्थापन करण्याचा अधिकार दिलाय लोकशाही मार्गाने निवडणुका लढण्याचा अधिकार दिलाय लोकशाही मार्गाने सत्ता ताब्यात घेण्याचा अधिकार दिलाय आणि लोकशाही मार्गाने इथल्या जनतेचं हक्क अधिकार आणि सामाजिक न्याय या गोष्टी देण्याचा अधिकार दिलाय त्यामुळे त्यांना सदिच्छा आहेत वडिगोद्रीच्या सभेमध्ये हातामध्ये पेपर घेऊन भुजबळ साहेब व शिवशाहीच्या माध्यमातून भाषण केलं त्याचीच नकल आज मनोज रंगी पाटलांनी केलेली आहे हातात कसं आता भुजबळ साहेबांनी जे काही वडिगोदरीमध्ये भाषण केलेलं होतं हे भाषण तिथं आलेल्या जनतेच्या मनामध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी काही शेरोशायरी म्हटल्या असतील काही म्हणी वाक्प्रचार म्हटले असतील हे खरं तर माणसांच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण करण्यासाठी शेरोशायरीचा वापर केला जातो वाक्प्रचारांचा वापर केला जातो म्हणींचा वापर केला जातो काही घोषणांचा वापर केला जातो याचा अर्थ असा नव्हे की त्याच्यामधून मधून काहीतरी कायद्याचं राज्य आहे इथे सगळ्या लोकांना कायदा सुव्यवस्था माहिती आहे त्यामुळे असं काहीतरी करणं म्हणजे थोडंसं बालिशपणाचे लक्षण आहे बाकी काय बोलणार नाही असं बोलले बोल त्या पक्षाच्या जागा पक्षा सुद्धा मी पाडे असं त्यांनी इशारा दिलाय अरे इथं पक्ष आहे त्यांना त्यांच्या तेन भूमिका मांडण्याचा अधिकार आहे असा कोण हिटलर या भारतात जन्माला आलाय की मी तुला पाडतोच तुमच्या पाच पिढ्या राजकारणात उरल्या नाही पाहिजेत असं त्यांना मतदान करा हे हे हुकूमशाहीचे लक्षण आहेत अरे हुकुमशाह पण असावा पण त्याच्यापुढे काहीतरी विजन असावी ना हे कसलं लक्ष नाही पारतो धरतो मिळवतो नाही मिळाल तर हे करतो हे बेकायदेशीर म्हणजे काय म्हणायचं याला हे, हे, हे लोकशाही राज्यामध्ये राहणाऱ्या सिव्हिलाइड पीपलची माणसांची म्हणजे संविधान मानणाऱ्या लोकांच्या तोंडी अशी वक्तव्य येत नाहीत सगळ्यांना उद्देश असंही म्हणाले उलटा नाही बांधला तर माझं नाव नाही ना आता टांगा अस्तित्वातच नाही तर ते कसा उलटा कुठं बांधणार आहेत त्याच त्यांनाच प्रश्न विचारा कुठं टांगा उरलाय किंवा काही चित्रातला वहीवरचा टांगा उलटा बांधतायत काय कुठला टांगा उलटा बांधणार कसला टांगा काही बोलायचं आपलं वयानं खूप मोठे ते कधी पण बोलताना उल्लेख साहेबांचा हुकुमशाही हे बघा जनता इथं भल्यांचा माज उतरवते असा एकेरी बोलणाऱ्यांचा या महाराष्ट्राची एक संस्कृती आहे या महाराष्ट्रामध्ये कोण कुठले विरोधी पक्ष असले नेते असले तरी एकमेकाला रिस्पेक्ट देणारी ही महाराष्ट्राची संस्कृती आहे आरे तुरेचा माज आरे तुरे करणाऱ्याचा आणि एकदम खालच्या लेवलला जाऊन बाता करणाऱ्यांना महाराष्ट्राची जनता सुधणे त्यांना त्यांची जागा निश्चित दाखवेल मला आंतरवादी सराटीमध्ये यायचं होतं मात्र पोलिसांनी परवानगी नाकारली आणि हाकेंना परवानगी दिली हा जातीयवाद नाही का असा सवाल तर केला झरांगी पाटलांच्या आंतरवली सराटीमध्ये गेले होते ना असते दोन दिवसापूर्वी तुम्ही किती आंदोलन केली आंतर्वली सराटीमध्ये त्यावेळी पोलिसांनी तुम्हाला परवानगी दिलीच होती ना त्यामुळं असं तुम्ही लोकशाही मार्गाने काही गोष्टी करत असाल तर परवानगी मिळतच असते तुम्ही ताफा घेऊन जर जाणार असाल दोनशे गाड्यांचा तर गाव चिमुकलं आहे गावातले रस्ते छोटे आहेत तिथे दोनशे गाड्यांचा ताफा गेला तर अगोदरच ते गाव घुसमटलंय तिथं हे ह्या गोष्टीचा पण विचार होणं आवश्यक आहे प्रशासनाला ज्या गोष्टी योग्य होतात ते प्रशासन निर्णय घेत असं आम्हाला तू तलवारीची भाषा शिकवू नको भुजबळांनी कुठं तलवार काढली तलवारीची भाषा शिकवायला आजपर्यंत भुजबळांनी कोणाला तलवार दाखवून कुणाला कुणासोबत तलवारीनं युद्ध केले जरांगी थोडे त्यांचे स्क्रू ढिलीसारखे झाल्यासारखे करायला लागले कारण की कुठंतरी उठसूट भुजबळ नाही भाषेत बोलणं बापाच्या वयाचा माणूस आपण आज ही महाराष्ट्राची फुलेशाब आंबेडकरांचं महाराष्ट्र आहे आणि आपण काय बोललं पाहिजे आपल्या वडिलांच्या वयांच्या माणसाला तरी मान सन्मान दिला पाहिजे ठीक आहे प्रत्येकाने एकमेकावर टीका करण्याचा सर्वांना अधिकार आहे परंतु टीका करताना आपण काय भाषा वापरावी हे महत्वाचा विषय असतो आणि भुजबळ हे आजपर्यंत कुणालाही तलवारीची भाषा मी तुझ्या गावात तलवारी घेऊन अशी भाषा कधी वापरली नाही की जरांगेच जरांगीनाच ह्या गोष्टीचा हानामारी मारी तोडाफोडी जाळपोळ ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव आणि नाद हे फक्त जरांगे नाही